लोकप्रिय कर्तव्यदक्ष आमदार बबनराव लोणीकर त्यांना महाराष्ट्राच्या पाणीपुरवठा स्वच्छता खात्याची जबाबदारी मिळताच मंठा शहरातील 16 कोटी रुपये किंमत असलेला पाणीपुरवठा योजना मंठा नगरपालिकेला दिला आहे. सदर योजनेसाठी असलेल्या धरणात सध्या मुबलक पाणीसाठा असून धरणातून मंठा शहरातील नागरिकांच्या घराघरात पिण्याचं शुद्ध पाणी पोहोचवण्याची जबाबदारी मंठा नगरपालिकेतील नगराध्यक्ष, नगरसेवक, मुख्याधिकारी, अधिकारी, कर्मचाऱ्यांची असल्यानं मंठा नगरपालिकेचा ढिसाळा नियोजन, शून्य कारभारामुळं मंठा शहरात पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांचे प्रचंड हाल होत असून 5 ते 10 किलोमीटर अंतरावरून विहिरीतून पाणी शोधून आणावं लागतंय. टँकरने पाणी विकत घ्यावे लागत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळते. याबाबत अनेक नागरिकांनी राज्याचे माजी मंत्री तथा परतूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांच्याकडे तक्रार केल्यानंतर आमदार लोणीकर यांच्या सूचनेनुसार भाजपा नेते कैलासराव बोराडे यांनी मंठा शहरात 3 टँकरद्वारे रोज 36,000 लिटर पाणी वाटप सुरू केले. यामुळे पाण्यासाठी भटकंती करणाऱ्या नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण पसरलं असून मंठा नगरपालिकेच्या गलथान कारभाराला कंटाळले असल्याची प्रतिक्रिया मंठा शहरातील नगरसेवक ND Davane, Laxman Borade, Sanjay Kale, Bhagwat Dake, Gulab Mamu, Sanjay Gaikwad, Deepak Borade यांनी दिली आहे. समर्थ जुनेद, समर्थ Gavkari News, Partur.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.